पैलवान कालीचरण एग्रेसिव्ह कुस्तीच्या मोडमध्ये. नरळे पैलवान आखाडे पे चले. तिप्पेहळ्ळी गाव अख्ख्या महाराष्ट्राला परिचित केलं. एकदा महाराष्ट्र केसरी होणं सोपं नाही. आता कुठेही गावात अनेक ठिकाणी मी जातोय, गावात कुस्ती म्हणलं की एखादं दिल्लीचं बकरा आणायचं, कर्नाटकातलं बकरा आणायचं, हुब्यानं कापायचं आणि गदा खांद्यावर घ्यायची आणि गावातनं हत्तीवरून मिरवणूक काढल्यासारखं जिप्सीतनं मिरवणूक, मग पाहुण्याची वर्दळ वाढते. झाला मसोबा केसरी. ह्या दत्ता नळेनं माझ्या समोर तीनदा सोन्याचं पान मिळवलंय. दत्ता नरळे तिप्पेहळ्ळीचा. उगीच कौतुक करत नाही मी. मी 13 वर्ष कोल्हापूरला होतो, मी चांगला पैलवान होतो. आता कुणाबरोबर कुस्त्या झाल्या, मी निवेदक म्हणून कुस्ती क्षेत्रात स्टार झालो म्हणून तुम्ही म्हणसाल अनेक मोठ्या पैलवानाची नावं घेतोय, पण कालखंड गेला तो. कुणाची नावं घेणं आता शक्य नाही. त्यांची नावं महाराष्ट्रात फार मोठी आहेत. माझा सहकारी समाधान घोडके महाराष्ट्र केसरी झाला. अनिल कोळकरला, हरी सरगरला माहिती आहे माझी जोड. ते खौसपूरला होते, मी शावाकडेला होतो. भारत वस्तादांना माहिती आहे, इथं बसल्यात भारत वस्ताद. दत्ता कुस्तीत कधीच वादविवाद केला नाही. ते गरीब माणूस हो. पंचासाठी कोण व्हायला तयार होणार? समजी गावातली माणसं दिग्गज आहेत, तुम्ही थांबा. आता कुस्तीत जर एखाद्यानं निर्णय दिला आणि तो पैलवानला मान्य नाही झाला तर एखाद्या परगावचा पैलवान पंच असला की त्याला जाता येतात. उगीच पैलवानाने काहीतरी अपशब्द बोलायचे, की कोणाच्या स्वतःच्या घरचं खायचं आणि त्याचं बोलणं खायचं. ह्यासाठी अशी कुस्तीतली समाधानी माणसं पंच होई नाहीत. आता पंचाने निर्णय आधी शुभम आणि हा पैलवान संदीप कसलाच पंचाला हटणारा थटणारा माणूस पैलवान नव्हे. देणगीदार नंबर 2च्या कुस्तीचे 1 लाख देणारे दाते लक्ष्मी देवी ट्रस्ट कोळे यांच्या वतीने ही कुस्ती स्पॉन्सर झालेली आहे. ट्रस्ट मधील सर्व सदस्य, अध्यक्ष सर्वजण आतमध्ये चला, चला आतमध्ये, लगेच उठा, खूप वेळ झाला आहे. उद्या मोहोळ तालुक्यात आष्टीला मैदान आहे, 25 तारखेला देगाव आहे, 27 तारखेला कुस्ती सम्राट असलम काजींच्या वाढदिवसाचं कोरडवाडीला फार मोठं मैदान आहे. महेंद्र गायकवाडची आणि प्रकाश बनकरची याच कुस्ती आहे. असलम काजी पैलवान या गावात लढून गेल्या. गंगावेश तालीम कोल्हापूर, गाव सापटणे, सोलापूर जिल्हा. मोठा पैलवान या सोलापूर जिल्ह्यातला. महाराष्ट्र केसरी न होऊ द्या, प्रत्येकाच्या भाग्यात नसतंय. सचिन तेंडुलकरला आपल्या कॅप्टनशिप मध्ये वर्ल्ड कप जिंकत आला नाही. भारत सरकारने वेगळा GR काढला. लोकप्रियतेला कळस गाठलेला माणूस, कुस्तीत त्या क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकरला संबोधलं जातं. भारतरत्न पुरस्कार दिला, वेगळा GR काढला. कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, ये कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. काम जीवनामध्ये असं करा, तिथं तुमच्या नावाला वलय प्राप्त होईल. जगन्नाथ घाडगे आपण आतमध्ये या. श्री लक्ष्मी देवी ट्रस्ट यांच्या वतीनं कुस्ती स्पॉन्सर झालेली आहे. सर्व ज्ञानवंत, विचारवंत, कीर्तिवंत आखाड्यामध्ये प्रल्हाद मेटकरी, चला पुढं. दादा कोळेकर, सन्मान्य डॉक्टर घाडगे सर. कुस्ती एक तगडी महाराष्ट्रातली लागते. शुभम शिदनाळे विरुद्ध पैलवान संदीप मोटे. भीम काय ताकदीचा शुभम, लाल अंगेचा अतिशय विनम्र पैलवान. संदीप मोटे अतिशय विनम्र पैलवान. या पैलवानांच्या खांद्यावरती 3 वर्षाच्या आतमध्ये महाराष्ट्र केसरीची गदा दिसलेली असेल या दोन्ही पैलवानच्या खांद्यामध्ये. कुणाच्या तरी फक्त भगवंताची साथ पाहिजे, तेवढी त्यांच्या मनगटात ताकद आहे, तेवढं बळ आहे. संदीप मोठे हात वर करा. देखना पैलवान चंद्रहार पाटलाची आठवण करून देणारा पैलवान आणि शुभम शिदनाळे दत्त वाडचा पैलवान. दादा खटकेंचा पट्टा आहे तो. कुस्ती क्षेत्रात सक्सेसफुल पैलवान एखादा श्रीमंतीतला होऊ शकतो याचं उदाहरण आहे अभिजित खटके पैलवान. 80% गरीबाची पोरं पैलवान महाराष्ट्रात, पण श्रीमंतीतला सुद्धा पैलवान होऊ शकतो हे अभिजित खटके पैलवाननं दाखवलं. आकाश आणि पैलवान सागर, सागर सहजच उभा राहिलाय पुढं. अनेकाला वाटा लागले असा उभारल्यावर मी सहज पट काढला असता. तिकडं पैलवान कालीचरण सोलंकर श्रीमंतचा कब्जा घेतलेला आहे. शबास
वाडगी
शबास.
वरती चांगला आहे, चांगलं घट चांगलं हे नाही सामान याला काय कळलं धरायचं त्याला एवढचा कसा लगेच मोडला पका पक पका पक पका.
वादव कुस्तीच्या मोडमध्ये प्रकाश सरगर वाजतात. या गावचे अनेक रत्न विजय झाले. लहानापासून मोठ्यापर्यंत नंबर 5च्या जोडीपर्यंत लढणारे पैलवान गावामध्ये कोळ्याला तयार होतात. ते प्रकाश सरगर रोज तालमीला वेळ देतात. त्यांच्यासाठी जरा टाळ्या करा की सर्वांनी हो.
विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलेलं आहे, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो तरुण शोधतो तो तरुण आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो. त्यांची एक इच्छा असते आपल्या हातून महाराष्ट्र चॅम्पियन व्हावा, महाराष्ट्र केसरी व्हावा. गावाचं प्रेम आहे तालमीवर.
फिर बघा, फिरून बी नाही काही नाही.
एक नंबरचे प्रकाश बनकर आणि गणेश जगताप या
त्याचं असं का टाकून फिर
सातत्यानं आक्रमक मूडमध्ये पैलवान शुभम शिदनाळे.
टाकत नाही.
कडेला बसलेले जपून बसा. दोघांचं मिळून 244 किलो वजन आहे शुभमचं आणि पैलवान संदीपचं.
वर वर
अंगावर पडल्या की आपणाला बोजा सोसणार नाही. वय झाला असेल हालगीवाले
फिर बघा, दाब देतो.
जपून बसा, खाली चपाती होईल.
मग कोणा
म्हणून तर मी एवढ्या उंचावर बसलोय.
पडलं चांगला.
शबास. विश्वास हरगोलेंचा पटा. अनेकाला वाटतो तो एवढ्या उंचीला कमी, एवढा वजनाला कमी, श्रीमंत भोसले एवढा उंचीला, कुस्ती काय होईल. पण हा कुस्तीतला नरसी यादव आहे छोटा. करा की टाळ्या जोरदार या कालीचरणसाठी.